नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खास असणार आहे कारण आज आपण उडदाची डाळ न वापरता इतके सगळे नाश्त्याचे पदार्थ बनवणार आहोत. त्याचबरोबर इडली डोश्याचे पीठ कसं स्टोअर करायचं, ते फुगत नसेल तर त्यासाठी काय ट्रिक्स आणि टिप्स आहेत, या सगळ्या गोष्टी आज आपण येथे बघणार आहोत. सो व्हिडिओ खूप खास असणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. एका पिठापासून इतक्या सगळ्या रेसिपीज आज इथे आपण बघणार आहोत. इथे आपण दोन वाटी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. राशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही जे घरात खाता रेग्युलरला ते घेऊ शकता. आता इथे एक वाटी उडदाची डाळ न घेता आपण चणा डाळ घेतलेली आहे, कारण काही काही वेळेस काय होतं की उडदाची डाळ नसते, त्यामुळे महिला अशा पदार्थ बनवणं टाळतात. त्यामुळे त्याला उपाय म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामध्ये एक वाटी चणा डाळ घातलेली आहे. या दोन्हींना व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्यानी. आता यातलं पाणी काढून घेऊयात आणि दुसरं स्वच्छ पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. साधारण चार तास याला आपल्याला भिजू ठेवायचं आहे. कधी कधी काय होतं की उद्या इडलीचा घाट घालायचा आहे म्हटल्यावर महिला कधी कधी अरे आज तर पीठच भिजवलं नाही, डाळ तांदूळ भिजवले नाहीत, हे होऊन जातं. मग त्यासाठी संध्याकाळी सातला जरी तुम्ही डाळ तांदूळ भिजू घातले तर एक दहाच्या सुमारात त्याला वाटून घ्या, दहा साडेदहाच्या नंतर मग तुम्ही त्याला फुगवायचं कसं हे आपण पुढे बघूयात. एक चार तासानंतर बघू शकता चांगला आपला डाळ तांदूळ भिजलेला आहे, त्याला बारीक वाटून घेऊयात. हां, आवडीनुसार तुम्ही आणखीन दुसऱ्या डाळी यामध्ये ॲड करू शकता. त्याचबरोबर थोडेसे मेथीचे दाणेही त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक चांगलं, जेणेकरून यामध्ये थोडंही रवरवपणा राहणार नाही, जेणेकरून आपलं पीठ पुन्हा इडली जरी फुगवली तरी ते खाते वेळेस गच्च लागणार नाही. आता येथे तुम्ही म्हणत असाल याने कुकर का घेतला आहे, कारण कुकरमध्येच पीठ हे चांगल्या पद्धतीनं फुगलं जातं, हवा बंद राहतं आणि ते लवकर फर्मंट होतं. यासाठी तुम्ही केव्हाही इडलीचं पीठ, डोशाचं पीठ भिजवत असाल तर कुकरचा वापर करत जा, जेणेकरून हिवाळ्यातही आणि उन्हाळ्यातही दोन्ही ऋतूमध्ये हे चांगलं काम करतं. यासाठी आता हे पीठ आपण चांगलं झाकण लावून रात्रभर ठेवून देऊयात. येथे आपल्याला कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे, जेणेकरून थोडीशी हवा त्याला भेटत राहावी यासाठी. आता याला झाकून ठेवूयात, साधारण रात्रभर लागेल आणि नंतर मग सकाळी आपण त्याला बनवू. त्या यामध्ये आपल्याला सोड्याचा किंवा इनोचा वापरसुद्धा करावा लागणार नाही इडली डोशासाठी. सो सकाळी बघू शकता मंडळी, पीठ किती मस्त असं फुगलेलं आहे, जाळीदार झालेलं आहे. तुम्हाला एक वेळेस दाखवते मी की किती आपलं पीठ हे फुगलेलं आहे, जाळीदार झालेलं आहे. हे बघा मस्तपैकी. तर याला काढून घेऊयात आणि लगेच आपले नाश्त्याचे पदार्थ बनवायला सुरुवात करूयात. आता याला आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. ज्या पदार्थासाठी बनवणार आहोत, आता इडलीचा बनवत आहे. जर पीठ थोडंसं घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी आपण त्यामध्ये टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि इडलीला लावून घेऊयात. नेहमी काय करायचं मंडळी की जेव्हा आपण इडलीच्या भांड्यामध्ये इडली लावतो तेव्हा पाणी आधीच गरम करायला ठेवत ठेवायचं, कारण ज्यावेळेस पाणी उकळायला लागतं त्यावेळेस जी हवा तयार होते, जो कार्बन डायऑक्साईड तयार होतो, त्यामुळे आपली इडली ठेवल्याबरोबरच वाफवायला सुरुवात होते आणि त्याला जे छिद्र पडतात छोटे छोटे ते त्यामुळे आपली ही इडली जाळीदार होते, मऊ होते. सो इथे बघू शकता तुम्ही पाणी उकळलेलं आहे. आता इथे आपण आपली इडली ठेवून घेऊयात आणि अशामुळे काय होतं की आपल्या इडलीला जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. सो एक दहा मिनिटाच्या आतच आपली इडली बनवून तयार होऊन जाईल. तर जोपर्यंत इडली होतीये तोपर्यंत आपण डोसा बनवून घेऊयात. तवा हलकासा गरम ठेवायचा आहे जेणेकरून आपलं पीठ हे व्यवस्थित पसरलं जावं. इथे टाकून घेऊयात आणि व्यवस्थित त्याला आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पीठ हे आपण पातळ करून घेतलेलं आहे डोशाच्या प्रमाणाला जसं लागतं त्या पद्धतीत. डोसा करते वेळेस थोडंसं तेल खाली आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे जेणेकरून आपला डोसा हा चिटकू नये. एक वेळेस केला तरी नंतर मग त्याला लावायची गरज लागणार नाही. फक्त पहिली वेळेस थोडंसं तेल आपल्याला त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता मंडळी, ह्याला रंग इतका सुंदर येतो ना, एकदम क्रिस्पी असा जसा बाहेरून विकत आणतो सेम तसा रंग याला येतो. तर यावर थोडंसं तेल टाकून घेऊयात. तेल, तूप, बटर आपल्या आवडीनुसार आपण काहीही याला टाकू शकता आणि व्यवस्थित याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आणि बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. तर याला गरमागरम सर्व करूयात बटाट्याच्या भाजीसोबत किंवा चटणीसोबत आपल्या आवडीनुसार आपण याला सर्व करू शकतो. लागले हात तुम्ही बघू शकता की आपली इडली ही किती सुंदर अशी झालेली आहे, पांढरी शुभ्र झालेली आहे, त्याचबरोबर जाळीदार झालेली आहे. सो यावर थोडंसं तूप टाकूयात.
आणि यालाही गरमागरम सर्व करता येतं. तर अशा पद्धतीने हे दोन पदार्थ तर आपले बनवून तयार झालेले आहेत मंडळी. तर लागली हात आपण लगेचच ढोकळा बनवून घेऊयात, कारण याचा ढोकळाही खूप छान लागतो. त्याचबरोबर यातच तुम्ही मंडळी उत्तप्पा बनवू शकता, त्याचबरोबर आप्पे बनवू शकता, अप्पम बनवू शकता, असे वेगवेगळे पदार्थ तुम्ही यापासून बनवू शकता. तर आता येथे काय केलं आहे आपण, थोडीशी हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकला दोन मिरची वाटून त्यामध्ये थोडंसं लसण जिरे टाकून आपण त्याची पेस्ट करून त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं फुगावं, फुगतं तर असंचही फुगतं, परंतु थोडंसं आणखीन फ्लफीनेस यावा यासाठी आपण थोडासा इनो यामध्ये टाकतोय. इनो जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही थोडासा म्हणजे पाव चमचा खायचा सोडा जरी टाकला तरीही काम होऊन जाईल. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित त्याला आपल्याला मिक्स करून घेऊयात. मला जास्त फुगलेला खाण्याऐवजी जो आपण दुकानामधनं आणला जातो डाळ तांदळाचा ढोकळा, जो साईजला लहानच असतो पण चवीला अप्रतिम, तो आज आपण बनवणार आहोत डायमंड शेपमध्ये. आता याला काय करायचं आहे, इडलीच्या भांड्यावरच आलेली ही अशी प्लेट आहे छिद्राची, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आपण. त्यामध्ये हे पीठ टाकून घेऊयात आणि याला आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. इथे पाणी चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये ठेवून घेऊयात आणि साधारण एक पाच मिनिटांमध्येच आपला हा ढोकळा बनवून तयार होतो. जर ही रेसिपी आवडली असेल मंडळी तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, आता हे पदार्थ बनवून झालेत. मेन म्हणजे हे पीठ ठेवायचं कसं, जर साधारण दोन ते तीन दिवस साहजिक आहे, जास्त दिवस हे पीठ ठेवून खाण्यातही काही मजा नाही. त्यासाठी एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये ते पीठ भरून फ्रीजमध्ये ठेवलं तरी दोन तीन दिवस चालून जातं. फक्त दोन तीन दिवसच बरं आहे, आठ आठ दिवस हे पीठ खाण्यात काहीच मजा नाही. आठ दिवसानंतर आपण नवीन पीठ भिजवून बनवू शकतो. तर येथे आपला ढोकळाही बनवून झालेला आहे. त्याला आपण डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेला आहे. हळद टाकू शकता किंवा पांढराही आपण तो बनवू शकतो. येथे सुका खोबरा आपण त्यावर स्प्रेड करून घेतलेला आहे. सुकं ओलं कोणताही आपल्या आवडीनुसार आपण येथे टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि जोपर्यंत ढोकळा होत होता तोपर्यंत मी इकडे तडका बनवून घेतलेला आहे, तो व्हिडिओ त्यात नाही टाकला. मोहरी, कढीपत्ता, मिरची, थोडंसं पाणी, तेल साखर आणि थोडंसं लिंबू टाकून आपण हे तडका बनवलेला आहे. नुसत्या तेलाचा, मिरची आणि कढीपत्त्याचा जरी आपण तडका बनवला तरीही खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने हे टाकून घेऊयात आणि बघू शकता साईजला दिसायला साईज लहान जरी दिसत असली तितकाच जाळीदार आहे, पातळ साईज आहे, काजू कतलीसारखा दिसतो, चवीला अप्रतिम लागतो. सो आणि तुम्ही बघू शकता फोल्ड केल्यानंतरही तो तुटत नाही आहे, म्हणजे त्याच्यात जो स्पॉन्जनेस आलेला आहे तो किती छान आलेला आहे. सो अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ बनवून तयार झालेला मंडळी, ही रेसिपी तयार झालेली आहे. इतक्या सगळ्या रेसिपीज आपण यामध्ये टाकलेल्या आहेत आणि ॲडव्हान्समध्ये दुसऱ्या सांगितलेल्या आहेत की आपण यामध्ये अजून काय काय बनवू शकतो. अशा पद्धतीने एक वेळेस या सगळ्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.